माझा प्रश्न वेगळा आहे. वेगळा म्हणजे कसं आहे की ऑनलाईन पद्धती ठीक आहे, चांगली आहे असं तुमचं म्हणणं आहे, पण ग्रामीण भागामधली अशी स्थिती आजची की ग्रामीण भागामध्ये या ऑनलाईन प्रवेशामुळे एक दोन तीन प्रश्न महत्त्वाचे निर्माण झाले.
नाही, आज परवानगी नाही आता बस झालं. आज एकच प्रश्न विचारायचा ठरला होता.
एकतर या ठिकाणी मुलींना जे प्रवेश घ्यायचे असतात ते 30-30, 40-40 किलोमीटर घरापासून लांबवर यायला लागले.
काय तुम्हाला
त्यामुळे मुली त्या ठिकाणी आता जातील कशा? राहायची व्यवस्था घरापाशी शाळा आहे, घरापाशी असताना मुलींना त्या ठिकाणी प्रवेश मिळणं अधिक सहज झालं असतं. पण ऑनलाईन प्रवेशाच्या संदर्भामध्ये 25-30 किलोमीटर अंतरावर त्या ठिकाणी प्रवेश मिळायला लागले. मुलींसाठी ही एक अडचणीची बाब आहे, सर्वांसाठीच अडचणीची आहे. दुसरा प्रश्न असा आहे की ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये मेरिटनं प्रवेश मिळतात. अरे मेरिटनं प्रवेश मिळाल्यानंतर जे कमी मेरिटचे विद्यार्थी आहेत, जे काठावर पास झालेले विद्यार्थी यांचं काय?
दरेकर साहेब, आता आपलं काय ठरलं गटनेत्याच्या मीटिंगमध्ये? नाही, आता खडसे साहेब, प्रश्न विचारा तुम्ही, परत वर्णन नका करू.
त्यांना आणखी लांब जाणार का तुम्ही? तर या राज्यामध्ये परत परत माझा प्रश्नच नाही मध्ये असं
हा, मग प्रश्न विचारा ना तुम्ही, प्रश्न विचारायलाच परवानगी दिली ना आपल्याला.
कमीत कमी मी तरी परत परत प्रश्न विचारणारातला नाही.
बरं, पण प्रश्न विचारा असं मी म्हणते तुम्हाला.
तेच दोन प्रश्न विचारले मी.
मग ठीक आहे, प्रश्न झाला का?
त्याच्या माध्यमातून माझा प्रश्न असा आहे की या राज्यामध्ये ग्रामीण भागातला कोणताही विद्यार्थी प्रवेशापासून वंचित राहणार नाही याची हमी शासन देणार आहे, आणि त्यांच्या जवळ 5 किलोमीटर, 10 किलोमीटर, 15 किलोमीटरच्या आत त्यांना प्रवेश मिळेल मुलांना मुलींना, अशी व्यवस्था आपण करणार का?